आज आपण अगदी 5 ते 10 मिनिटात बनणारा हलका फुलका डोशासारखा असा चविष्ट नाश्ता बनवणार आहोत. बघताच जोरात भूक लागेल असा मस्त लवकरात लवकर होणारा पदार्थ आहे. तर चला मग हा नाश्ता बनवण्यासाठी इथं मी 2 वाटी साळीच्या लाह्या मिक्सरच्या भांड्यात टाकले. आता त्याच वाटीने लहान किंवा मोठा असेल तो 1 वाटी रवा टाकून अर्धी वाटी ताजं दही टाकायचं आहे आणि नंतर फक्त अर्धी वाटी पाणी टाकू आणि भांड्याचं झाकण लावून याला अगोदर मिक्सरला थोडंसं फिरवून घेऊ. हे पहा, असं फिरवल्यानंतर यात आणखीन 1 वाटी पाणी टाकायचं आहे. मग नंतर यात 1 चमचा तेल टाकूया, कारण की तेलामुळे हे मऊसूत वाटलं जातं. अगदी व्हिडिओ दिसतंय त्याप्रमाणे मऊ मिश्रण वाटायचं आणि नंतर त्याला एका भांड्यात काढून घ्यायचं आहे. आता यात टाकूया बारीक चिरलेली 2 हिरवी मिरची आणि थोड्याफार भाज्या पण टाकू, म्हणजे की बारीक चिरलेलं थोडं गाजर आणि बारीक चिरलेला अर्धा लहान कांदा व बारीक चिरलेली एक लहान शिमला टाकून थोडीशी हिरवी कोथिंबीर टाकूया. मग नंतर चवीपुरतं मीठ टाकून टाकलेल्या सर्व जिन्नसांना व्यवस्थित मिसळून घेऊ. तर याच्यात आपल्याला इनो सोडा वगैरे असं काहीही टाकायची गरज नाही. आणि हो, 2 वाटी लाह्या व 1 वाटी रव्यासाठी अर्धी वाटी दही आणि 1.5 वाटी पाणी टाकून मिश्रण बनवायचं आहे. हे पहा, आपल्याला असं मिश्रण हवंय. आता आपण याचा नाश्ता बनवून घेऊ. तर त्यासाठी तव्याला गॅसवर ठेवून त्याला अगोदर चांगलं गरम करायचं आणि त्याला तेल किंवा तूप तुम्ही हवं ते लावू शकता. इथं मी तेल लावलं आहे. आता तव्याच्या आकारानुसार असं गरमागरम तव्यावर मिश्रण टाकायचं आहे. लक्षात असू द्या की तवा व्यवस्थित गरम असेल तरच हा परफेक्ट बनतो, त्यामुळे तवा गरम झाल्यानंतरच मिश्रण टाका. आणि असेल तर थोडासा सांबर मसाला नाहीतर पावभाजी मसाला शिंपडून मध्यम आचेवर 1 ते 1.5 मिनिट भाजून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता की हे वरून पूर्णपणे सुकलंय आणि मी थोडंसं तेल पण टाकलं आहे. तर असं कडेने कडा सोडून याला दुसऱ्या बाजूला पलटू आणि दुसऱ्या बाजूनेही काही सेकंद भाजूया. तसं याला दुसऱ्या साईडने भाजायची गरज नसते, पण 20 ते 30 सेकंद भाजला तरी काही हरकत नाही. हे बघा, दुसऱ्या बाजूनेही छान भाजले. तर याच पद्धतीने सर्व मिश्रणाचा हा झटपट होणारा नाश्ता बनवून घ्या. हा दिसायला जितका सुंदर आहे त्याहून जास्त चविष्ट आणि पटकन होणारा पदार्थ आहे. याला तुम्ही चटणीसोबत खा किंवा चटणीशिवाय जरी खाल्ला तरी खायला मस्त चटपटीत लागतो. तर चला मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.